जय हिंद दोस्तों.
तर मग काय म्हणताय पोट्ट, तसं तुम्हाला माहितीच आहे आता कुठं मी आता हिंगणघाटमध्ये आहे, मामाच्या घरी. आता भाई सकाळ सकाळी उठलो भाई आणि मला जायचा चंद्रपूरले भाई. आता भाई दिवाळी वाळी खतम झाली आणि मी काल बहुत सारे फटाके फोडलो, मामाच्या घरी आणले होते मामानं.
ये क्या सुन रहा हूँ मैं?
आता चल म्हणलं आता निघू म्हणलं आता आपलं गावाले म्हणलं बडा निघलो भाई बॅग बिग घेऊन भाई.
अच्छा,
माहीत नाही मित्रांनो, एक बॅग झाली तर तीन बॅग एक्स्ट्रा येऊन गेल्या भाई. मामाच्या घरी तसं होते भाई, काही ना काही न्यास लागते भाई. आणि इथं मग आम्ही गेलो तर मामा मला चल म्हणे सोडायला येतो म्हणे भाई. मग हा मग आरू विरू वगैरे आलं तर माझ्यासोबत मावशीचा पोरगा, चल म्हणे जाऊ म्हणे, तोंड धुतो आला भाई ब्रश घेऊनच इथं. मग इथे पोहोचलो भाई मग स्टेशनवर भाई. मग इथं काही गाडी गाडी नाही का भाई आडवी होती भाई, वरतून जाऊ म्हणे, चला म्हटलं.
यही नहीं, अभी और सुनिए.
मग वरतून भाई फायनली पोहोचलो होतो भाई आम्ही नाही का प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर. बड्यापैकी मग आम्ही गेलो पण तिकीट विकीट आले, कारण की बाय आले बहुत लवकर तिकीट भेटते ना. चल मला जाऊ म्हणलं चंद्रपूरले म्हणलं आता.
ठीक है.
A few moments later.
मग बड्यापैकी भाई आम्ही पोहोचलो भाई स्टेशनवर चंद्रपूरच्या फायनली. कारण की मी भाई मी काही ट्रेनमधला व्हिडिओ काही काढू शकलो नाही, कारण की गर्दीच खूप होती मित्रांनो, उभं राहायला जागा नव्हतं. आणि इथं एवढी गर्दी आहे आता चंद्रपूरची ट्रेन आली तर पहा मित्रांनो बहुत गर्दी आहे. दिवाळी सीझन आहे ना भाई, पोरांना सुट्ट्या आहेत म्हणून नाही का बहुत जण येते म्हणते.
अरे खतरनाक लोग हैं.
माहीत नाही मित्रांनो एवढा काही गर्दी होती, उभं राहायला सुद्धा जागा नव्हतं. पहा मित्रांनो लोक काही दरवाजा दरवाजावर काही उभं राहते इथं.
ये क्या है?
हे चालली आता बल्लारशाह आता चंद्रपूरवरून गाडी आता तिकडे आता उतरा, इथं पूर्ण गाड्या झाली आहे आता खाली. आमच्या लगेज विगेज सगळं उतरून ठेवलं होतं भाई. थैली माहीत ना भाई, तीन तीन थैला होऊन गेला भाई. आता का करू म्हटलं भाई.
खाओ माँ कसम.
आता इथून गेले ते भाई गाडी नासा दिसते आमच्या प्लॅटफॉर्म चंद्रपूरच्या. बडापैकी मग गाडी विरी पोचलो भाई मी फायनली. बडापैकी मग इथं लागून होता भाई दरवाजाचा, आता तालाविला खोलाचा होता. चल निघतो म्हणलं आपला घरी आता, बडा पाणी विणी पितो म्हणून तालाविला खोलतो म्हणलं, पाय बी धुतो म्हणलं आता. बडापैकी खोललेलं तालाविला वगैरे. मग मी ना काही बडा मग काही कसं तरी वाटत आता आंघोळ करतो म्हटलं आता बड्यापैकी. मग इथं मी जीन्सच घालून होतो भाई, बदलवलंच नाही कपडे भाई.
ठीक है, समझ गया.
आता कसं तरी वाटते भाई, झोपतोच म्हणलं आता. चल म्हणलं आता आंघोळ करतो म्हणलं, पाणी विणी ग गरम करतो म्हणून चल म्हणलं. बड्यापैकी आंघोळ विंघोळ वगैरे केलं मित्रांनो, बडा फ्रेश वाटते बहुत यार. म्हणजे माहीत ना भाई आंघोळ बहुत फ्रेश वाटते ना. आता असं वाटतं का मी गाडीमध्ये आहो का, डोकं नाही खालीवर खालीवर होतं भाई, अंग डोकं बहुत दुखतं मित्रांनो गाडीमध्ये राहू राहू नाही का.
अबे जल्दी बोल.
आता लागली आहे भूक बाई, आता चल म्हणलं आता जेवतो म्हणलं. मम्मीने बनवले पाहिजे आता काही गरम गरम वरण आणि भात इथं बड्यापैकी खातो म्हणलं आणि चाकोली खातो म्हणलं बड्यापैकी. माहीत नाही मित्रांनो आज काही मोसम मित्रांनो नाही का बोळा अलगच वाटतं मित्रांनो, असं वाटतं का पाणी हिंग का का आता आता मोसम पुरा बदलून गेला भाई, माहीत नाही का का आता यांच्या भाई.
अच्छा.
मामाच्या घरी गेलं तर काही आणलं नाही असं होऊ शकत नाही मित्रांनो. कोण कोण गेले सांगा बरं मामाच्या घरी आणि का काय आणलं आहे सांगा बरं कमेंटमध्ये एकदा. भाई मी तर आणलं पाहिजे फराळ्याच्या खासाठी बड्यापैकी भाई.
ठीक है.
आता बहुत थकून होतो मित्रांनो, झोपतो म्हणलं तर पुढच्या व्लॉगमध्ये भेटू मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.